आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
मला आठवतंय की तुम्हाला पण आठवत असेल की प्रत्येक गावात आपल्या डिजिटल फ्लेक्स लागतात आहे की जलनायक जलनायक जलनायक. मला एक सांगा की एकशे पाच गावापैकी चौसष्ट गावात आज पण टँकर चालू आहे. शासनाचे टँकर असतील, आमच्या प्रतिष्ठानचे टँकर असतील किंवा अजून कोण संस्थातनं एक दोन टँकर चालू आहेत त्यांचे, टोटल एकशे एकोणऐंशी गावापैकी जवळजवळ सत्तर ते बहात्तर <clears throat> गावात आज पण टँकर लागतो. आणि तुम्ही जर म्हणता टेक्निकली बाबी आहे भरपूर काय आहे, पण जलनायक म्हणून प्रत्येक गावात फ्लेक्स लागलेले आहेत, त्याच्यावर तुम्हीच विचार करायला पाहिजे, पत्रकार लोकांनी पण त्याच्यावर थोडासा फोकस दिला पाहिजे.
जलनायक म्हणून घेतात पण प्रत्यक्षामध्ये पाण्याची दुर्भिक्ष आहे हे सगळीकडे जाणवत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
तेच तेच म्हणतोय की मी एकशे पाच गावापैकी चौसष्ट गावं आणि एकशे एकोणऐंशी गावापैकी जवळजवळ पंच्याहत्तर गावात आज पण टँकर लागतो.
म्हणजे खऱ्या अर्थानं पाणी पोचलेलं नाही आणि पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. पाण्याचा प्रश्न मिटला असे फ्लेक्स लागले.
आणि जिथं जिथं पाणी जिथं जिथं पाणी सोडलं जातंय त्या ठिकाणी आमदार साहेब म्हणतात की बाबा तुम्ही कुठल्या पार्टीचे आहे, तुम्ही माझ्या पार्टीचे आहे का, तुम्ही मला मतदान किती केलं, मतदान जिथं जास्त केलं असेल तिथं पाणी सोडायचं, जिथं मतदान कमी पडलं असेल तर पाणी सोडून द्यायचं नाही. त्या विरोधकांना सांगायचं की तुमच्या इथं पाणी सोडतो मी, तुम्ही मला मतदान करा, तुम्ही माझ्या पार्टीला जॉईन करा, अन्यथा असं करेन तसं करेन, म्हणजे धमकी दिली जाते, दादागिरी केली जाते, तुमच्याकडे हा विषयच येत नाही.
त्यामुळं तसं म्हटलं जातं की तुम्ही प्रत्येक इलेक्शनमध्ये भाऊ भाऊ एकत्रच आहात आणि अशी एक प्रतिमा काही ठिकाणी जाणून पण केली जाते का नक्की याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की एक्सप्लेन?
एक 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 तर जर तुम्हाला असंच वाटत असेल जयकुमार आणि मी भाऊ एक आहे तर मग आम्ही वाटून घेतलं असतं. दोन हजार नऊला त्याला आमदार केला असता, दोन हजार चौदाला मी आमदार झालो असतो, दोन हजार एकोणीसला त्याला दिलं असतं, दोन हजार चोवीसला मी घेतलं असतं, किंवा पंचायत समिती माझ्याकडे घेतली असती, नगरपालिका त्याकडे दिली असती. आणि राहिला विषय सगळ्यात महत्त्वाचा की जिल्हा बँकेला जयकुमार गोरे भाजप आणि राष्ट्रवादी या दोघांनी युती करून युती केली आणि माझ्या विरोधात लढलेले आहेत ते, त्यांची युती झालेली आहे आणि त्याच्यात मी बरोबर बरोबर सुटलेलो आहे आणि ईश्वर चिठ्ठीवर मी विजय झालो.
कालच्या शिवसेनेची चिन्हावर तुम्ही न निवडणूक लढवली, पण ऐन वेळेला शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही शांत झाला, म्हणजे याचा लोकांनी असा अर्थ काढायचा का की तुम्ही त्यांना सपोर्ट केला?
सग सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं बरोबर आहे तुमचा विषय, असं लोकांची मानसिकता म्हणण्यापेक्षा लोक असं म्हणतात, लोकांना असं शिकवलं जातं की असं म्हणायचं, असं म्हणलं तर मग माझं माझ्याकडे दुसरं दुसरं माझ्यावर काय बोलायसारखं पॉईंटच नाही, मुद्दाच नाही. मी काय कोणाचे पैसे खात नाही. तुमची म्हसवड नगरपालिका घेतली, म्हसवड नगरपालिका तुमची म्हसवडची नगरसेवक चालवतात, बोराटवाडीवाले चालवत नाही. दुसरा विषय, त्या लोकांनी ज्यावेळेस ज्या लोकांनी ज्या लोकांना निवडून आणलं मी त्यावेळेस सभेचा माझा जाहीरनामा तो होता की आम्ही बोराटवाडीकर किंवा बोराटवाडीवरून म्हसवड नगरपालिका चालवली जाणार नाही.
हस्तक्षेप करणार नाही त्याच्यामध्ये.
त्यामुळं कधीही मला तिथं नगरपालिकेत तुम्ही बघितलं नसेल.
अगदी आहे.
आणि कमिशन खाऊन राजकारण करायचं मला अजिबात नाही, माझ्या रक्तात नाही.
म्हणजे तुमची भूमिका आज देखील स्पष्ट आहे आणि लोक काय जरी म्हटले तर तुम्ही तुमचं स्वतःचं एक जे स्ट्रॅटेजी ठरवले त्याप्रमाणे.
स्वतः स्वतःच्या स्वार्थासाठी काय लोक म्हणतात की भाऊभाऊ एक आहे, <clears throat> भाऊभाऊ एक आहे म्हणलं की काय होतं, त्यांचं साधतं. मग भाऊभाऊ एक असतं तर मला सांगा समसमान मतं मिळाली असती का? त्यांच्याकडे तेवीस मतं होती जयकुमार, माझ्याकडे अठ्ठावीस मतं होती.
हो,
म्हणजे मी जर सम म्हणजे एकत्र असतो तर दोन तीन मतं तरी जादा पडायला पाहिजे होती. समसमान मतं ईश्वर चिठ्ठी कोणी करेल का?
अगदी खरं आहे.
जर पण जयकुमार गोरे मदत करत केली म्हणता तर त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं की मी शेखर गोरेला मदत केली, मी राजकारण सोडायला तयार आहे. तर मी तरी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो. राजकारणी लोक एकदम लबाड असतात हो, आणि सगळ्यात जास्त आपलं जयकुमार लबाड. तर तुम्हाला पण अनुभव असेल, मी बोलू नये पण तुम्हाला अनुभव आहे, बऱ्यापैकी अनुभव आहे, माझ्यापेक्षा जास्त पण तुम्ही बोलत नाही. अरे मला सांगा की तुम्ही पाणी आणलं पाणी आणलं म्हणतोय, तरी पण चौसष्ट गावात टँकर लागतोय माणमध्ये. खटाव तालुक्यात तालुक्यात तर विषय वेगळाच आहे. प्रत्येक ठिकाणी पाणी सोडायचं तर म्हणतो की माझ्याकडे या पार्टीत सामील व्हा, तुम्हाला पाणी सोडतो. धरणं यांनी बांधलेत का? किंवा यांच्या पदरच्या पैशाने यांनी कॅनल काढलेत का? का पाटकरे आहे जयकुमार गोरे पाटकरे की पाणी सोड म्हणलं की पाणी सोडायचं, कॉक चालू करायचं. अरे लावलंय काय त्याला, कोण बोलायला नाही हो. त्याच्यासमोर पुढे गेले की झुकतात लोक विरोधक. त्यामुळं याचं फवते. आणि मधल्या काळात माझी उपस्थिती कमी होती. आणि तुम्हाला खरं सांगू, शिवसेनेचा मगाशी विषय तुम्ही काढला की शेवटच्या क्षणी तुम्ही असं म्हणला की मॅनेज झाले वगैरे. तुम्हाला खरं सांगू का की रा भाजप हा असा पक्ष आहे, भाजप हा असा पक्ष आहे की तुम्ही ऐकत नाही ना, तुम्हाला ऐकायला लावलं जातं. तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त काय कराल तर तुम्हाला फसवलं जातं, त्याच्यापेक्षा जास्त काय करायला गेलं तर तुम्हाला केसेसमध्ये अडकवलं जातं, कशाची पण चौकशी तुमची लागू शकते. त्यामुळं काय गोष्टी मी त्याच्या उहापोह करणारच सगळे. त्यावेळेस मी सांगेन तुम्हाला सगळ्या लोकांना की बाबा काय झालं होतं, कशासाठी मी मा माघार घेतली, कसे माझ्या माझ्या याच्यावर ऑफिसवर छापे टाकले गेले, काय झाले, बऱ्याच गोष्टी आहेत. हे इथं सांगण्यासारख्या गोष्टी नाही. मी जाहीर सभेत ज्यावेळेस मी विधानसभेला उभं राहील त्यावेळेस सांगेन. विचारा.
माण तालुक्यामध्ये माननीय शेखरभाऊ गोरे यांच्या भूमिकेमुळं माढा लोकसभा मतदारसंघामधील उमेदवार असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांना बळ आलेलं असून मानचे नेते माननीय शेखरभाऊ गोरे यांच्या भूमिकेकडं सगळ्या माढा मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलेलं होतं आणि त्यांनी आपली भूमिका नुकतीच स्पष्ट केलेली आहे. याबाबत भाऊ, आपण या निवडणुकीमध्ये तुमचं नक्की नियोजन कशा प्रकारचं असेल आणि भविष्यकाळासाठी तुमची काय स्ट्रॅटेजी असेल याबद्दल आपण थोडक्यात मार्गदर्शन करावं.
पहिलं म्हणजे माढाचे जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांना मी पूर्णपणे पाठिंबा दिलेलाच नाही.
अजून त्याच्यावर पॉझिटिव्ह चर्चा चालू आहे. शरद पवार साहेबांशी अजून उद्धव साहेबांशी चर्चा होणार आणि अंतिम अंतिम निर्णय एक दोन तीन दिवसात होईल.
मला नक्की आता तुम्ही परवा एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आपण पवार साहेबांच्या सोबत जायचं निर्णय घेणार आहोत, मग याबाबत काही चर्चा वगैरे झाली का?
ते सांगायला लागलो की पॉझिटिव्ह चर्चा आमची पवार साहेबांच्यावर झालेली आहे, पण अंतिम निर्णय अजून झाला नाही.
बरं,
म्हणजे उद्धव साहेब पवार साहेब असं बसून तो निर्णय घेणार.
ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे की आम्ही ज्या बाजूला राहू, म्हणजे घटक पक्ष म्हणून आम्ही आहे शंभर टक्के मला मान्य आहे, पण जर घटक पक्षातील बाकीच्या पक्षांनी जर आम्हाला विश्वासात नाही घेतला, आत्तापर्यंतचा इतिहास आहे त्यांचा दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीस आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत त्या लोकांनी राष्ट्रवादीच्या माण खटाव तालुक्यातल्या लोकांनी प्रत्येक वेळेस आपल्याला डावलण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं अजून त्यांनी तसं माझा पूर्ण निर्णय झालेला नाही.
पण एकूणच असं विचार केला, गटपक्षामध्ये असणारे उद्धव ठाकरे शिवसेना गटामध्ये तुम्ही नेतृत्व करत आहात, खरं तर याबाबत जरी चर्चा नाही झाली तरी एकूणच तुमची जी भूमिका आहे ते कशा पद्धतीची पुढच्या काळामध्ये राहील?
मला माहिती आहे की मी घटक पक्षातला एका शिवसेना पक्षाचा जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आहे, परंतु माण तालुका माण खटाव तालुक्यातील परिस्थिती वेगळी आहे. तर घटक पक्षांनी म्हणजे घटक पक्षात आम्ही शिवसेना पण येतो, राष्ट्रवादी पण येते आणि काँग्रेस पण येतं. घटक पक्षातील तिन्ही पक्षांनी युतीचा धर्म पाळला पाहिजे असं आत्तापर्यंतचा इतिहास आहे राष्ट्रवादीचा की सात ते आठ इलेक्शन झाली, त्या इलेक्शनमध्ये कधीही त्यांनी आघाडीचा धर्म पाळला नाही. त्यामुळं आम्हाला काही गोष्टी क्लिअर केल्याशिवाय कोणत्याही किमतीवर मी राजा त्यांना पाठिंबा देणार नाही.
मग उद्या येणाऱ्या सत्तावीस तारखेला माननीय शरदचंद्र पवार यांची सभा आहे, याबद्दल तुम्हाला काय, तुमची भूमिका काय असेल?
मला आशा आहे की त्याच्या अगोदरच आमचे हे सगळे गोष्टी क्लिअर होतील आणि आम्ही त्या सभेत असू.
चर्चा होऊन जाईल त्याच्यामध्ये. ओके. तर यामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुमचं काय नियोजन कशा पद्धतीचं असेल? जर समजा तुमचं
तर नियोजन तुम्ही परवा पण बघितलं असेल की आमच्या तीन दिवसापूर्वी वडूजमध्ये खटाव तालुक्यातला मेळावा घेतला. तुम्ही शेखरभाऊ गोरे प्रेमी खटाव तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. तुम्ही पाहिला असेल, टी व्हीवर पाहिलं असेल किंवा सोशल मीडियाला पाहिलं असेल, तुम्हाला पण ते दिसून येतं की कशी सुरुवात झाली आमची.
हो नाही मुळातच
आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही लोक आहोत, मी आणि माझे सहकारी शिवसेना पक्ष ज्या ठिकाणी मला तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला विजयसिंह मोहिते पाटलांना आम्ही पाठिंबा दिला. वडूजची सभा तुम्हाला आठवत असेल, वडूजची अजितदादा पवारांची सभा होती, त्या सभेला किती लोक होती आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे गेल्यानंतर ती सभा कशी झाली हे तुम्हाला पण ज्ञात आहे. आणि नंतर दोन हजार एकोणीसला आम्ही रणजितदादा निंबाळकरांना पाठिंबा दिला, ते पण निवडून आले. आणि आत्ता पण अशीच परिस्थिती आहे. कोण जर कोणाला वाटत असेल की शेखर गोरेंची ताकद नाही, शिवसेना पक्षाची ताकद नाही, तर ती थोडं आम्हाला दाखवायची दाखवावं लागेल. आणि ते दा चुणूक दाखवली वडूजला.
नाही, आता भविष्यकाळामध्ये जर समजा तुमच्यामध्ये वैचारिक ऐक्य झालं किंवा याबाबतची बोलणी झाली तर भविष्यकाळामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं नियोजन करून पुढं काय नक्की भूमिका ठेवणार?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे.
ओके.
आमची पण इच्छा नाही की महाविकास आघाडीचा घटक पक्षातील युती तोडायची, आमची पण मानसिकता नाही. पण त्यांच्याकडून जर त्या पद्धतीनं आत्तापर्यंतचे इलेक्शन असे झाले तर माझं जिल्हा बँकेचं इलेक्शन घ्या, जिल्हा बँकेच्या इलेक्शनमध्ये जयकुमार गोरे भाजप आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी युती केली. त्याच्या अगोदर मार्केट कमिटीला पण तसंच झालं. मार्केट कमिटीला आम्ही लोक सांगत होतो की बाबा आघाडीचं आघाडी धर्म पाळू, आपण एकत्र काम करूया. त्याच्या अगोदर पंचायत समितीत पण आपल्या शिवसेनेचा सभापती होता. त्याच्यावर अविश्वास ठराव आणताना पण त्या लोकांनी काय केलं की भाजपची मदत घेऊन अवि अविश्वास ठराव दाखल केला आणि आपल्या शिवसेनेचा सभापती काढून टाकला. असे कितीतरी उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो की त्यांनी आघाडीचा धर्म कधीच पाळला नाही.
नाही, याच्यामध्ये खरं तर आघाडी धर्म पाळणं गरजेचं आहे, पण मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग जो आहे तुमच्याकडं अपेक्षेनं पाहत आहे आणि त्या तरुणांना एक मार्गदर्शन करण्यासाठी आणि तरुणांना बरोबर घेऊन जाण्यासाठी आणि तुम्ही जेव्हा जेव्हा हात घालता तेव्हा परिवर्तन होत असतं. माण तालुक्यामधील म्हसवड नगरपालिकेची निवडणूक असेल त्यावेळेलासुद्धा तुम्ही स्वतः निवडणूक हातात घेतली आणि म्हसवडमध्ये खऱ्या अर्थानं त्यावेळेला परिवर्तन झालं. म्हणजे तुम्ही गेम चेंजर किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये विजय तुम्ही जिथं असाल तिथं आत्तापर्यंतच्या ह्याच्यामधल्या निवडणुकीचा इतिहास पाहता की बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं की तुम्ही जिथं आहे तिथं नक्कीच विजय होतो आणि नक्कीच याबद्दल तुम्ही
तुम्ही तुम्ही तुम्ही म्हटल्याप्रमाणे की ज्या ठिकाणी आम्ही असतो तिथे गेम चेंजरची भूमिका हमेशा घेत असतो आणि आता दोन हजार चोवीसला पण तेच तुम्हाला दिसतं.
Okay, thank you.